बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये गुईलेन बॅरे सिंड्रोमचे 22 संशयित रुग्ण आढळले आहेत. दुर्मिळ आजारानं रुग्ण आढळल्यानं खळबळ उडाली आहे. रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवले जाणार आहेत. पुण्याची चिंता वाढवणारी बातमी आपण पाहतोय. पुण्यामध्ये 22 संशयित रुग्ण आढळलेले आहेत.
आपले जे प्रॉपर PMCचं जे एरिया आहे त्या PMC एरियामधले 6 केसेस आहेत, त्याची आपण डिटेल्स माहिती पण घेतली. त्या 6 पैकी पण फक्त 3 केसेसला, म्हणजे 16 जे केसेस आहेत 22 26 पैकी त्या PMCच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरचे आहेत. ठीक आहे. आणि 6 केसेस आपल्या PMCच्या कार्यक्षेत्रातल्या आहेत स्टुडंट्स. त्या 6 जणांचं जर आपण डिटेल्स बघितलं तर त्या केसेस जर वाढले असतील GBSचे तर त्याच्या मागचं कारण काय हे आपल्याला इन्व्हेस्टिगेट करायलाच लागणार. तर आपण एक काय करतोय, कमिटी स्थापन करतोय, आज इमर्जन्सी बैठक घेतोय, सगळे एक्सपर्ट त्यामध्ये घेतोय आणि मग त्या कमिटीपुढे आपण आता हे जेवढ्या पण केसेस आहेत ते प्रत्येकाचे एक सगळं डिटेल्स घेणार आहोत, ते कुठले आहेत, त्यांनी काय खाल्लं, काय केलं, काय नाही, आणि मग ह्याच्या मागचं काय कारण असावं हे आपण इन्व्हेस्टिगेट करणार आणि त्यानंतरच आपण त्या अनुषंगाने जे ऑफिशियल तुम्हाला हे द्यायचं आहे ते देणार.